शाळेत 10वीपर्यंत शिकलेल्या एका अल्पवयीन विद्यार्थीच्या आईच्या आजारपणाचा गैरफायदा घेत मुख्याध्यापकानं एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीला आलाय. या प्रकरणी मुरगुड इथला मुख्याध्यापक कृष्णा ज्ञानू दाभोळे याला जुना राजवाडा पोलिसांनी अटक केली आहे. न्यायालयानं त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. कोल्हापुरातील एका कॉलनीत एक अल्पवयीन मुलगी तिची आई आणि बहिणीसोबत राहते. त्या मुलीची आई आजारी असते. तिच्या आजारपणाचा गैरफायदा घेत तसंच तब्येतीची विचारपूस करण्याच्या बहाण्यानं मुरगुड इथला मुख्याध्यापक कृष्णा ज्ञानू दाभोळे यानं या कुटुंबाशी संपर्क वाढवला होता. त्या अल्पवयीन मुलीच्या घरी कोणी नसताना मुख्याध्यापक कृष्णा दाभोळे यानं तिच्यावर लैंगिक अत्याचार केला होता. तसंच परत 2 महिन्यांनी त्यानं नवीन वाशीनाका परिसरातील त्याच्या मुलाच्या फ्लॅटमध्ये त्या मुलीला नेऊन तिच्यावर पुन्हा लैंगिक अत्याचार केला होता. याबाबतची माहिती पीडित मुलीनं तिच्या आईला सांगितली. त्यानुसार त्या मुलीसह तिच्या आईनं पोलीस मुख्यालयातील महिला कक्षामध्ये तक्रार दिली आहे. त्यानंतर याबाबतचा गुन्हा जुना राजवाडा पोलीस ठाण्यात दाखल झाला आहे. बालकांवरील लैंगिक अत्याचारापासून प्रतिबंध अधिनियम तसंच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियमाअंतर्गत या प्रकरणी मुख्याध्यापक कृष्णा दाभोळे याच्यावर गुन्हे दाखल झाले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी कृष्णा दाभोळेला अटक केली. न्यायालयानं त्याला 3 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे.